डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. युवा पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये यासाठी अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम याची माहिती देत घारगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुनील आहेर यांनी घारगाव येथील भारत हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा दिली. उपनिरीक्षक आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वेगवेगळ्या अंमली पदार्थांच्या सेवनानं शरीरावर होणारे विपरीत विघातक परिणाम याची गंभीरता लक्षात आणून दिली. त्यामुळं सामाजिक संस्था, कुटुंब संस्था कशी उद्ध्वस्त होते हे देखील त्यांनी सांगितलं.
आजचा दिवस हा 26 जून आणि या दिवशी संपूर्ण जगामध्ये अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. याच्या मागचं कारण असं आहे की त्याची पार्श्वभूमी की अंमली पदार्थांच्या वापराचे जे काही परिणाम आहे तर ते तरुणांच्या आरोग्यावर होताना आपल्याला दिसून येतात आणि याच्यापासून त्यांची मुक्तता व्हावी, याचे जे काही वाईट परिणाम जे होतात ते विद्यार्थ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचले जावे, त्यांच्यामध्ये जागरूकता व्हावी, या दृष्टिकोनातून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जात असतो.
आता अशा या अंमली पदार्थामुळे आपल्या भारत देशात कैक मुलं व्यसनाधीन झालेले आहे. या व्यसनाधीनमुळे आयुष्य बर्बाद होतं, प्रपंचाचं आर्थिक नुकसान होतं. त्याच्यामुळे मनुष्य या व्यसनाधीनमुळे गुन्हेगारीकडे वळत चाललेला आहे. त्याच्यामुळे मोठमोठे गुन्हे होतात, मर्डर होतात, हाफ मर्डर होतात, घरफोडीचे गुन्हे होतात, चोरीच्या मार्गाला लागतो, कारण पैसा नसला म्हणजे तो चोरी करतो. अशा या अंमली पदार्थामुळे मोठमोठ्या मार्गाला मनुष्य चाललेला आहे. या व्यसनाधीनमुळे आपण चांगल्या प्रकारे माहिती घेतली पाहिजे की आजपासून तंबाखू सारखे, गुटखा सारखे, दारू सारखे एवन आजकाल याच्यामुळे नशा नाही आली तर दवाखान्यातल्या झोपेच्या गोळ्यापासून किंवा आपण जे शाळेमध्ये व्हाईटनर वापरतो ते व्हाईटनर जरी खाल्लं तरी त्याच्यापासून नशा येते, किंवा खोकल्याचं औषध सेवन केलं तरी झोपेच्या गोळ्या अशा सेवन केल्या तरी याच्यापासून नशा येते. असे प्रमाण मोठमोठ्या शहरात भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्याला या 26 जून अंमली पदार्थ दिनानिमित्त मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की याच्यापासून आपण दूर व्हावे.
यावेळी भारत हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राजू गुंड, पर्यवेक्षक बीजी शिंदे यांसह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.